नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ ना डी एन नगरचा आहे, मेट्रो स्टेशन अंधेरीचा. पहिला हा व्हिडिओ बघा, नंतर काय या व्हिडिओबद्दल जे आपण बोलणार आहे ना, या व्हिडिओबद्दल सगळ्यांनी जे आहेत ना आपले काही मतं असतील ना कमेंटमध्ये नक्की द्या. व्हिडिओ बघा आपण.
कभी भी कोई भी हादसा हो सकता है. Andheri West, Versova road, D N Nagar metro station के सामने.
जेवढ्या तत्परतेने टोविंग व्हॅनवर गाड्या उचलतात, मी सुद्धा होतो ड्रायव्हर होण्याच्या अगोदर पस्तीस वर्षापूर्वी मी पण होतो टोविंग व्हॅनवर. जेवढ्या तत्परतेने तुम्ही हेल्मेट न घालणाऱ्याला पकडता ट्रॅफिकवाले, जेवढ्या तत्परतेने सीटबेल्ट न वापरण्याला पकडता, सगळ्या गोष्टीमध्ये तत्परतेने जेवढी कामं करता ना तेवढी कामं हिते हिते केली तर किती बरं होईल. बरं, सगळे टॅक्स देतात, टू व्हीलरपासून रिक्षापासून तुमची प्रायव्हेट कार असो सगळे. कारण तुम्ही बस जरी तिकीट घेतलं ना त्याच्यातसुद्धा तुमचा टॅक्स जातो. सगळ्या गोष्टीमध्ये टॅक्स आहे, कुठली वस्तू घेतली त्याच्यामध्ये टॅक्स आहे. पण तेवढ्या तत्परतेने ना ही कामं नाही करणार. बरं, हे अपघाताला आमंत्रण पण आहे. विचार करा, समजा एखादा टू व्हीलरवाला इतक्या स्पीडमध्ये आला, कारण आपल्या इकडं आरामशीर चालवण्याची सोयच नाही. जर स्पीडला आला ना अचानक त्याला खड्डा दिसला, पटकन त्यांनी राईटला लेफ्टला घेतली, पाठच्या गाडीवाल्याला कळणार नाही की हा राईटला का घेतली लेफ्टला गाडी, तो तर त्याच्या स्पीडला येणार. तसंच रिक्षावाला सुद्धा आहे, तो स्पीडने येणार, त्याला दिसलं खड्डा आहे, कारण एक टायर आरामशीर त्याच्यात जाईल इतकी मोठी जागा आहे ती. बरं, ही गोष्ट जर कुठे तुम्ही ट्रॅफिकवाल्याला जर सांगितलं का नाही कुठल्या, ते म्हणणार आमचं काम नाही, आमचं फक्त काम आहे हेच आहे, आम्ही फक्त ट्रॅफिक मॅनेज करतो आणि चलन वगैरे बनवतो, हे आमचं काम नाही, हे पी डब्ल्यू डीचं काम आहे किंवा बी एम सीचं काम आहे, सर हात झाडणार. पण ज्या तत्परतेने तुम्ही ही कामं करता का नाही, टोविंग व्हॅनची चलन कापायची, त्या तत् तत्परतेने ही कामं का होत नाहीत मग? बरं, ह्याबद्दल कोण बोलणार सुद्धा नाही.
विचार करा, याबद्दल कोण बोलणार सुद्धा नाही. आणि आता असं झालंय की कोण काय ह्या गोष्टीवर जर कोण बोललं ना तर त्याला विचारतात की बाबा तुम्ही ह्या सरकार विरुद्ध आहे किंवा ह्या सरकार विरुद्ध आहे. त्यामुळं असं झालंय की बोलायचं का नको हा प्रश्न उद्भवतो. पण इथे कधी होईल माहिती आहे का, ज्या वेळेला एखादी घटना घडेल तिथं टू व्हीलरवाला जाऊन ॲक्सिडेंट होईल, जखमी होईल एखाद्याचं, त्याच्यामध्ये जास्त गंभीररित्या जखमी होऊन तो एखाद्याचं निधन झालं, भला मोठा ॲक्सिडेंट झालं, त्यावेळेला ना शासन खडबडून जागा होतं आणि त्यावेळेला ते कामाला लागतं. पण त्या असते ना ती निघून गेलेली असते. पण त्या घटना घडायच्या अगोदर कोणी काम करणार नाही त्याचं. तुम्हाला काय वाटतं ह्या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.